किशोरजी दराडे हे आमच्या शिवसेना पक्षाचे पुरस्कृत तथा अधिकृत उमेदवार होते. आपण एक प्रकारे त्यांना मदत करून शिवसेना पक्षालाही पर्यायानं मदत केलेली आहे. संघटनेच्या माध्यमातून सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेत आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी जे काम जनतेसाठी केलं, शिक्षकांसाठी सुद्धा काही आश्वासनं दिली आहेत, त्या आश्वासनांची पूर्ती ते करतीलच. त्यांचं जे काम चालू आहे त्या कामाला हातभार आपल्या सर्वांकडून आज लागला. आपण दराडे साहेबांना आपले प्रतिनिधी म्हणून विधान परिषदेत जणू पाठवलेलंच आहे असं गृहीत धरतो. आपण जी मेहनत घेतली त्याबद्दल संघटनेच्या वतीने, या जिल्ह्याच्या पालकमंत्री नामदार गुलाबरावजी पाटील साहेबांच्या वतीने मी आपले आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मतदारसंघाच्या निवडणुकीप्रसंगी भुसावळमधील सर्व संघटनेचे, सर्व पक्षाचे सन्माननीय भाजपा शिवसेना युतीचे, राष्ट्रवादी काँग्रेस युतीचे या ठिकाणी उमेदवार असणारे श्री किशोर भिकाजी दराडे साहेब या ठिकाणी सर्वांच्या यशातून, प्रयत्नातून निश्चितच यश त्यांना मिळेल आणि 1 तारखेला विजय गुलाल हा आमदार साहेबांचाच असेल. या ठिकाणी मी सर्वांच्या प्रयत्नाला यश मिळेल अशी या ठिकाणी निश्चित आश्वस्त आहे आणि सर्वांनी केलेल्या सहकार्याबद्दल सर्वांचा आभार मानतो.
श्री दराडे साहेब यांचं आपण गेल्या महिन्यापासून अतिशय ॲक्टिव्हपणे त्यांचा प्रचार आणि प्रसार करीत आहोत. पण त्यांचा प्रचार आणि प्रसार करत असताना आपल्याला त्यांनी केलेल्या कामाचा मोबदला म्हणून लोकांकडून चांगला रिस्पेक्ट प्रत्येक ठिकाणी मिळत गेला. आज आपले संपूर्ण मतदान प्रक्रिया पूर्ण झालेली असून आपण 95% मतदान या भुसावळ तालुक्यामधून पूर्ण मतपेटीमध्ये टाकलेलं आहे आणि आपल्याला आशा आहेत की या संपूर्ण मतदानापैकी जवळजवळ 850 ते 900 मतदान हे दराडे साहेबांना नंबर 1चं पडेल अशी मी आशा व्यक्त करतो. तसंच आम्ही सर्व हिरोड सरांचे स्नेही आणि हिरोड सरांचं जे मित्रमंडळ आहेत त्यांनी संपूर्ण जे आमचे 6 तालुके आहेत, भुसावळ, मुक्ताईनगर, बोदवड, रावेर या सर्व जळगाव या तालुक्यामध्ये शिस्तबद्ध नियोजन करून आमचे जे कॅडर आहेत त्याच्या माध्यमातून प्रत्येक मतदाराला हे मतदान केंद्रापर्यंत आणण्याचा जो आमचा छोटासा प्रयत्न होता तो आज सर्वांच्या मदतीने यशस्वी झालेला मला दिसतो आहे. मी सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि 1 तारखेला गुलाल हा आपलाच असेल याची मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.